Malegaon महानगरपालिका क्षेत्रात आज खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. प्रत्येक रस्त्यावर दणके बसत असताना मनपा प्रशासन मात्र ठाम शांत आहे. शहरात जम्बो बजेट भूमिगत गटार प्रकल्पाचं काम सुरू असलं तरी खोदकामानंतर रस्ते तसेच ठेवले गेले. ना दुरुस्ती ना देखरेख. भुयारी गटारींच्या कामातील मनमानीमुळे मालेगावकर त्रस्त झाले असून भुयारी गटारींमुळे शहरातील रस्त्यांचं विद्रुपीकरण झालंय. हा प्रकल्प जनतेसाठी की ठेकेदारांच्या खिशासाठी असा प्रश्न आता नागरिक विचारू लागले. स्वप्नपूर्तीनगर, गणेशनगर, दौलतनगर, पार्श्वनाथ नगर अशा अनेक भागांमध्ये दिवाळीतही रस्ते खोदून ठेवले गेले. मुसळधार पावसामुळे या रस्त्यांवर चिखलाचे डबके, पाण्याचे साठे आणि घसरून पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. नागरिकांना घराबाहेर पडणं म्हणजे धोक्याचं काम झालंय. परंतु या सगळ्यांवर मनपा आयुक्त आणि संबंधित विभाग डोळे मिटून बसला आहे का, असा थेट सवाल मालेगावकरांचा आहे. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी बजेट मंजूर झालं, कामं मंजूर झाली, ठेके दिले गेले, पण परिणाम शून्य. सोशल मीडियावर मालेगाव महापालिकेची खिल्ली उडवली जाते. नागरिकांचा रोष उफाळला आहे आणि तरीही आयुक्त कार्यालयातून कुठलाही ठोस निर्णय किंवा तत्काळ उपाय दिसत नाही. आयुक्त महोदय, जनतेचा सहनशीलतेचा अंत झाला. आपल्या डोळ्यासमोर शहर खड्ड्यात बुडत आहे आणि नागरिकही ते सहन करताय. आता तरी उठून कृती करा. भूमिगत गटार प्रकल्पातील मनमानी थांबवा. खोदकामांनंतर लगेचच रस्त्यांची दुरुस्ती सुनिश्चित करा. ठेकेदारांना जबाबदार धरा आणि दोषींवर कारवाई करा. मालेगावकरांची स्पष्ट मागणी. आयुक्त साहेब, आश्वासन नको, कृती हवी. रस्ते नव्हे तर खड्डे बंद करा आणि नागरिकांना दिलासा द्या.
मी गणेश कॉलनीचा रहिवासी आहे. ऐन दिवाळी त्यांनी खड्डे करून ठेवले. आम्ही सांगितलं बा दिवाळीनंतर करा, तरी त्यांनी ऐकलं नाही, खड्डे करून चालले गेले. जवळजवळ 21-22 दिवस झाले रस्ता खोदून ठेवला आहे आणि आता पावसाचे ते इतके वांदे होऊन गेले की रस्ता यायला गुडघ्याभर पाण्यातून बाहेर जावं लागतं आहे. गाड्या जाते नाही, पायी जायला रस्ता नाही. आमचे नळ तोडून ठेवले, ड्रेनेजचे पाईप तोडून ठेवले. 15-20 दिवस आम्हाला पाणी मिळालं नाही.
लहान बाळांना दवाखान्यात घेऊन जायला पण आम्हाला प्रॉब्लेम येतोय. झाले लहान बाळांना दवाखान्यात घेऊन जायला पण आम्हाला प्रॉब्लेम येतोय. मुली आल्या.
निवडणुकांच्या वेळी बोलबच्चन देणारे विरोधकही पांघरून घेऊन झोपले असल्यानं सर्वसामान्य मालेगावकर वाऱ्यावर असल्याचं समोर येत आहे. शहर विद्रुपीकरणाच्या या विषयामध्ये सत्ताधारी तरी ठेकेदारांचे हित जोपासतील, मात्र विरोधक देखील मलिदा खाऊन गप्पा आहेत का, असा सवाल देखील या निमित्तानं मालेगावकर उपस्थित करताय. News bureau, KASMADE update, Malegaon.